हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे कुकरमध्ये मी हरभऱ्याचे चणे हे मी शिजून घेतलेले आहेत चार शिट्ट्या घे करून. तर आपले हे चणे खूप मस्त असे शिजलेले आहेत बघा, मीठ टाकून मी हे शिजून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही मस्त असे पुरणासारखे शिजलेत बघा. आपल्याला ह्याच्यापासून मैत्रिणींनो खूप छान रेसिपी बनवायची आणि झटपट रेसिपी आहे, बिलकुल पण व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. आणि व्हिडिओ अगदी छोटासा आहे. तर हे साईडला ठेवून इथे साहित्य घेतले, पाहू शकता. कांदा घेतलेला आहे मी दोन मीडियम साईजचे कापून बारीक, लसूण घेतला आहे बारीक चिरून आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला हे पुढे काय करायचे, कढई गॅसवर ठेवली. कढई गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक पळी मी तेल टाकून घेते बघा. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आणि तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला इथे जिरं टाकून घ्यायचं आहे. एक चमचा मी जिरं टाकून घेणार आहे, पाहू शकता. जिरं पण छान फुललं ना मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे बघा. लसूण टाकून झाल्याच्यानंतर मीडियम साईजचे दोन कांदे मी चिरून घेतलेले ते टाकून देणार आहे तेलावर. आणि हो कांदा आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो आणि जास्त काही सा साहित्य लागत नाही, घरच्या साहित्यामध्येच ही रेसिपी होऊन जाते. सकाळच्या टिफिनसाठी तुम्ही घाई गडबडीत ही रेसिपी आरामशीर करू शकता आणि झटपट होणारी आहे. तर पाहू शकता कांदा छान आपला मऊ झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे कांद्यामध्ये हळद टाकून घ्यायची, एक चमचा मी हळद टाकून घेणार आहे. हळद टाकून झाल्याच्यानंतर बेडगी मिरची पावडर कलरची ती एक चमचा मी टाकणार आहे. त्यानंतर दोन कांदे दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता मैत्रिणींनो, जशी भाजी असेल त्याप्रमाणे तिखट तुम्ही कमी जास्त करा. धना पावडर एक चमचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर थोडासा गरम मसाला मी एक चमचा घेतला आहे. तर हे मसाले आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचे. पाहू शकता छान मसाले आपले तेलावर परतलेले आहेत मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला हे का चणे टाकून घ्यायचे त्याच्यामध्ये. मी छान चणे शिजून घेतलेले ते टाकून देणार आहे आता.
मैत्रिणींनो, तुम्ही वाटण कांदा, खोबरं, कोथिंबीर, अद्रक हे वाटून जरी घातलं ना खूप छान ही भाजी होती. आणि अशा पद्धतीने जरी केली ना भाजी तरी पण खूप मस्त होती आणि झटपट होणारी आहे, त्याच्यामुळे मी वाटण वगैरे काहीच केलं नाही. आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. आपल्याला पातळ भाजी नाही मैत्रिणींनो करायची, अशी लपथपीत ओलसर भाजी जरा करून करून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, पाहू शकता. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा भाजी आपल्याला ही छान मिक्स करून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कस्तुरी मेथी मैत्रिणींनो ह्याच्यामध्ये टाकायची. भाजीला खूप छान टेस्ट येते ह्यानी कस्तुरी मेथीने. अशा हातावर चुरगळून टाकून द्यायची. सर्व परत एकदा छान मिक्स करून घ्यायची भाजी ही. खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा, तुमच्या कमेंट वाचायला पण मला खूप आवडतं मैत्रिणींनो. तर पाहू शकता आपल्या भाजीला छान मस्त अशी तरी पण सुटली आणि उकळी पण आलेली आहे. तर सर्व भाजी आपण छान मिक्स करून घेऊया अशा पद्धतीने. रंग किती छान आलाय बघा तुम्ही. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. भाजी झाल्याच्यानंतर कोथिंबीर मैत्रिणींनो टाकायची, म्हणजे भाजीला कलर पण असा मस्त दिसतो, भाजी आपली दिसायला खूप छान दिसती. तर आपली ही चण्याची भाजी झालेली आहे मैत्रिणींनो. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली चण्याची कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच एकदा करून पहा, खूप छान होती. तर आता भाजी झाल्याच्यानंतर आपल्याला शेंगदाण्याचा कूट एक चमचा मी टाकून देणार आहे, म्हणजे भाजी कशी अशी मिळून येते आणि खायला पण खूप छान लागते मैत्रिणींनो. शेंगदाण्याचा कूट टाकून झाल्याच्यानंतर सर्व भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. अशी चमचमीत चण्याची भाजी खूप मस्त लागते, एकदा करून पहा नक्कीच. परत परत मैत्रिणींनो मी सांगते तुम्हाला, कारण खूप छान होती ही. तर ही भाजी कोणाला कोणाला आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. आणि पुन्हा एकदा सांगते, एकदा नक्की करून पहा.